मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी शिंदेंना बळ देण्याचा प्रयत्न केलाय, कारण आता सर्व फाईल्स शिंदेंमार्फत मुख्यमंत्र्यांकडे जाणार आहेत. त्यामुळे अजित पवारांच्या निर्णयांवर आता शिंदेंचा वॉच असेल. आता सर्व विभागांच्या फाईल्स सर्वप्रथम अजित पवारांकडे जातील, त्यानंतर शिंदेंच्या टेबलवर येतील, त्यानंतर फडणवीस अंतिम निर्णय घेतील. मात्र हे धोरण शिंदे मुख्यमंत्री असतानाच राबवण्यात आल्याचा दावा शिंदे गटाच्या मंत्र्यांनी केलाय.
आज फडणवीस साहेबांनी काय निर्णय घेतलाय, जो आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना पहिल्यांदा घेतला होता. काय घेतला होता? साहेब मुख्यमंत्री झाले शिंदे साहेब, आणि त्यांनी सांगितलं, तेव्हा एकच उपमुख्यमंत्री होते फडणवीस साहेब. साहेबांनी शिंदे साहेबांनी काय सांगितलं, प्रत्येक विभागाची माझ्याकडे येणारी फाईल फडणवीस साहेबांच्याकडनं माझ्याकडे येऊ द्या. हा पहिल्या दिवशी निर्णय घेतला. भले आत्ता तो निर्णय चार महिन्यानं झाला, फडणवीस साहेबांनी तोच निर्णय घेतला जो आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री झाला झाला घेतला होता. त्यामुळे काही वेगळं आहे असं नाही.
मात्र यावर अजितदादा आता काय भूमिका घेतात याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय.